नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर काढणी पश्चात किंवा काढायच्या आधी आपली कशी बाग पाहिजे याच्याविषयी आपण थोडंसं सविस्तर जाणून घ्यायचे आहेत. जे काही चार पाच मुद्दे आहेत ते तुम्हाला एक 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 मुद्दा करून सांगतो. तर पहिला मुद्दा आपण घेतोय की मालाची किपिंग क्वालिटी. तर ह्याच्याविषयी आपण थोडं बोलायचं आहे. तर मी किपिंग क्वालिटी म्हणजे काय, आपण जो माल आता हा जो माल आहे तर हे जे माल आपण काय करतोय की आता आपण हा माल काढला आणि काढल्यानंतर हा जर घड असाच आपण घरात ठेवला किंवा जरी पुढं मार्केटला पाठवायचा आहे, दिल्ली मार्केटला पाठवायचा आहे किंवा दक्षिण भारतात पाठवायचा आहे, उत्तर भारतात पाठवायचा आहे किंवा बांगलादेश पाठवायचा आहे, श्रीलंका पाठवायचा आहे, चायना पाठवायचा आहे, कुठं का पाठवायचा असं ना, पण हा जो माल आहे तर हा माल हे ज्यावेळेला आपण एखादा ह्याचा मणी तोडणार आहे तर ह्याचा मणी तोडल्यानंतर हे जे मणी आहे तर हा कसा त्याचा गर कसा असला पाहिजे, तर हे जे मोडल्यानंतर तर हे असं हे दोन भाग झालं पाहिजेत किंवा ह्याला जर सुरीनं स्लाइस जर मारलं तर आपण काकडीला वगैरे कसं स्लाइस मारतोय असं स्लाइस निघालं पाहिजे. तर अशा पद्धतीची आपली ही मालं किंवा जी मालाची जी गुणवत्ता आहे तर ती अशा पद्धतीची पाहिजे. अगदी जरी ह्यो तळातला मणी जरी घेतला तरी असा पाहिजे. ज्यावेळेला अशी ज्यावेळेला दोन तुकडे निघतात किंवा स्लाइस आपल्या बागेचं दोन मण्याचं ज्यावेळेला निघत असतात त्यावेळेला आपल्या मालाची गुणवत्ता ही एकदम छान आणि सुंदर आहे हे आपण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण पुढचा मुद्दा घेतोय तर हा जो किलो दोन किलोचा घड आहे तर ह्या घडाच्या पुढं ही जी पानं आहेत ही पानाची काडी जर बघितली तर हिथपर्यंत पिकत गेल्या, चांगली दहा पंधरा पानाच्या पुढे ही काडी पिकत गेल्या. तर ही जी काडी आहे किंवा ही जी पानं आहेत आणि हा जो घड आहे हे वरचा मणी आणि तळातला मणी एकसारखा आहे. आणि हे जर आपल्याला चांगलं बनवायचं असलं तर ही पानं आणि आपल्या बागेची टिकवण क्षमता ही ह्या पानावरनं किंवा ह्या काडीवरनं आपल्याला समजत असत्या. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्यो जो वरचा मणी आहे हा वरचा मणी आणि तळातला मणी जरी दाबला तरी दोन्हीची जी दाबल्यानंतर जे आपण दाबणार आहे तेवढी ताकद तेवढीच लागली पाहिजे. म्हणजे आपली मणी वरचा आणि तळातला एकसारखा आहे हे आपण समजून घ्यायचे. आणि आपल्या मण्याची एकदम चांगली क्वालिटी आहे, भले आठ दहा दिवस पंधरा दिवस मार्केटला लागू देईल माल विकायला, तर अशा पद्धतीचा माल आहे हा मार्केटला चांगला आणि एक नंबर राहतोय. भले चार दोन दिवस विकायला किंवा ट्रान्सपोर्टला मागं पुढं झालं तरी सुद्धा ह्या मालाची क्वालिटी थोडी सुद्धा ढासळत नाही. आणखीन दुसरं एक सांगायचं म्हटला तर आपल्या देठाची मजबूती ही आपण ज्यावेळेला घड असा धरतोय आणि तारेच्या जवळ आहे तर हे पूर्ण हलवलं पूर्ण अखंड वळच्या वळ तर अशा हलत्या आणि अशा पद्धतीचा माल आपण तयार करा. द्राक्ष बागायतदार मित्रांनो, अशा पद्धतीची अशा क्वालिटीची द्राक्षे बनवून आपल्या सर्व ग्राहकांचा आपण विश्वास आणि त्यांना चांगल्या पद्धतीची क्वालिटी देऊन आपण आपल्या मालाची गुणवत्ता वाढवून आपण जास्तीत जास्त पैसे मिळवण्याच्या दृष्टीनं काम करूया आणि आपली बाग चांगल्या पद्धतीने पिकवूया. धन्यवाद.